नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच एक पॉईंट तीन practice set number one point three आपण सोडवतोय. त्यातला प्रश्न तिसरा, खालील एकसामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. Solve the following simultaneous equations by Cramer's method. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक वेळा परीक्षेला क्रेमरच्या पद्धतीने एकसामायिक समीकरणे सोडवा असा उल्लेख केलेला आहे. ज्यावेळेला खालील समी एकसामायिक समीकरणे सोडवा असा उल्लेख असतो त्यावेळेला क्रेमरच्या पद्धतीनं सोडवली तरीसुद्धा चालतील. अत्यंत ही पद्धत सोपी आहे. आता समजावून सांगताना लक्षात घ्या, पहिलं समीकरण आहे, पहिलं उदाहरण आहे तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा आणि चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच. या ठिकाणी महत्त्वाच्या बाबी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर हे समीकरण विस्कटलेलं असेल म्हणजे ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात नसेल तर हे आहेच, एक्सचं पद नंतर वायचं पद नंतर बरोबर नंतर स्थिर पद. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला प्रथमतः डी काढायचा असतो आणि हा डी काढताना पहिल्या समीकरणाचा एक्सचा सहगुणक तीन आणि पहिल्या समीकरणाचा वायचा सहगुणक वजा चार ही पहिली आडवी ओळ, त्यानंतर दुसऱ्या समीकरणासाठी चार आणि तीन. हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये उलटसुलट होता कामा नये. तीन चार एक्स एक्सचे सहगुणक वजा चार तीन वायचे असं होता कामा नये. चुकून उत्तर बरोबर आलं तर ते मेथडमध्ये बसत नाही. म्हणून पहिल्या समीकरणातला एक्सचा वायचा सहगुणक ही पहिली आडवी ओळ आहे. दुसरी आडवी ओळ दुसऱ्या समीकरणासाठी तीन वजा चार आणि चार तीन. हे सोडवत असताना बरोबर चिन्ह करायचं. प्रथमतः असाच तिरकस गुणाकार तीन गुणिले तीन हा जो गुणाकार आहे या गुणाकारातून आपल्याला वजा चार गुणिले चार वजा चार गुणिले चार हा गुणाकार वजा करायचा आहे. आपल्याला सूत्रातलं वजा चिन्ह आणि या चारचं वजा चिन्ह स्वतंत्र दाखवण्यासाठी कंस घालायचा आहे. म्हणजे याचा अर्थ होईल वजा वजा अधिक, दोन ऋणसंख्यांचा गुणाकार धन असतो, तीन त्रिक नऊ, वजा वजा अधिक चारी चौक सोळा आणि मग सोळा नऊ पंचवीस आपल्याला ही डीची किंमत मिळालेली आहे. डी इथं शेवटी डीचा उल्लेख करायचा, मध्ये आधी केला नाही तरी चालेल.
त्यानंतर आपल्याला डी एक्स काढायचा आहे. डी एक्स काढताना स्थिर पद आणि वायचा सहगुणक. पहिली ओळ स्थिर पद दहा आणि वजा चार हा सहगुणक आहे वायचा. दुसऱ्या समीकरणासाठी पाच आणि तीन अशी मांडणी होईल ही डी एक्ससाठी. डी एक्ससाठी मांडणी स्थिर पद आणि वायचा सहगुणक दहा वजा चार आणि पाच तीन बरोबर दहा गुणिले तीन. या गुणाकारातून वजा काय करायचं आहे तर वजा चार गुणिले पाच हा गुणाकार वजा करायचा आहे. नेहमीप्रमाणे दहा त्रिक तीस वजा वजा अधिक होणार, पाच चौक वीस, त्यामुळं तीस आणि वीस पन्नास ही डी एक्सची किंमत मिळालेली आहे. ओके, त्यानंतर आपल्याला डी वाय काढायचा आहे. डी वाय काढताना एक्सचा सहगुणक आणि स्थिर पद तीन, एक्सचा सहगुणक एक्सचा सहगुणक आणि स्थिर पद हे डी वायसाठी तीन दहा आणि चार पाच याची काळजी घ्यायची. तीन दहा चार आणि पाच. या ठिकाणी या निश्चयकाची किंमत काढताना तीन गुणिले पाच हा गुणाकार प्रथम, वजा दहा गुणिले चार हा नंतर, पाच त्रिक पंधरा वजा दहा चौक चाळीस, वजा चाळीस अधिक पंचवीस मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि आलेल्या वजाबाकीला एक अधिक असेल आणि एक वजा असेल तर, आणि आलेली वजाबाकी पंचवीस आहे, चाळीस म्हणून पंधरा गेले, मोठ्या चिन्ह वजा पं वजा म्हणजे डी वाय बरोबर वजा पंचवीस. ओके, त्यानंतर आपल्याला एक्स काढायचा आहे. एक्स काढताना डी एक्स भागिले डी, एक्स बरोबर डी एक्स आपण पन्नास काढलेला आहे आणि डी आत्ता वजा पंचवीस काढलेला आहे, त्यामुळे एक्स बरोबर पन्नास भागिले पंचवीस दोन पण वजा दोन. ओके, धनऋणांचा भागाकार ऋण वजा दोन आणि वाय बरोबर म्हणून चिन्ह करायचं डी वाय भागिले डी. डी वाय काढलेला आहे वजा, सो सॉरी मित्रांनो, डी एक्स भागिले डी आहे पंचवीस, त्यामुळं अधिक दोन येणार, अधिक पंचवीस आहे, so sorry. Okay, D x भागिले डी हा पंचवीस आहे, चुकून हा डी वाय घेतला, डी वाय इथं घ्यायचा आहे वजा पंचवीस भागिले डी पंचवीस, वजा पंचवीस भागिले पंचवीस वजा एक, त्यामुळं उकल मिळालेली आहे आपल्याला एक्स वाय. एक्सची किंमत प्रथम दोन आणि वायची किंमत वजा एक अशा पद्धतीनं. ओके, त्यानंतर यातलं दुसरं उदाहरण आहे चार एक्स अधिक तीन वाय वजा चार बरोबर शून्य आणि सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय.
ही समीकरणं प्रथमतः विस्कटलेली आहेत. एक्सचं पद चार एक्स, त्यानंतर अधिक तीन वाय, एक्सचं पद नंतर वायचं, नंतर बरोबर चिन्ह, वजा चार पलीकडे गेल्यानंतर अधिक चार होणार आहे. हे पहिलं समीकरण. इथं सहा एक्स वजा पाच वाय मागे घ्यायचे, अधिक पाच वाय बरोबर आठ, हे दुसरं. नेहमीच्या पद्धतीनं डी बरोबर एक्सचा आणि वायचा सहगुणक चार तीन आणि सहा पाच बरोबर चार गुणले पाच हा गुणाकार. या गुणाकारातून तीन गुणले सहा गुणाकार वजा करायचा. चार पंचे वीस वजा अठरा, वीस वजा अठरा बरोबर दोन. डीची किंमत दोन मिळाले. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला डी एक्स काढायचं आहे. डी एक्स काढताना स्थिर पद आणि नंतर वायचा सहगुणक चार तीन, चार तीन आठ पाच, चार तीन आठ पाच. ओके. आणि मग या ठिकाणी चार गुणिले पाच वजा तीन गुणिले आठ, चारा पंचे वीस, आठ त्रिक चोवीस वजा चोवीस, डी एक्स बरोबर वजा चोवीस अधिक वीस वजा चार, डी एक्स बरोबर वजा चार. त्यानंतर आपल्याला डी वाय काढायचा आहे. डी वाय काढताना या ठिकाणी एक्सचं पद आणि स्थिर पद चार चार सहा आठ. ओके, चार चार सहा आठ, चार चार सहा आठ अशा पद्धतीनं. म्हणून चार गुणिले आठ हा गुणाकार प्रथमतः करायचा आहे, चार गुणिले आठ, नंतर चार गुणिले सहा हा गुणाकार वजा करायचा आहे. आठ चौक बत्तीस वजा सहा चौक चोवीस, बत्तीस म्हणून चोवीस गेले आठ उरले, आपल्याला मिळाला हा डी वाय. ओके, म्हणून एक्सची किंमत काढायची, एक्स बरोबर डी एक्स भागिले डी. डी एक्स वजा चार काढलेला आहे, वजा चार भागिले डी काढलेले दोन, वजा चार भागिले दोन, त्यामुळे एक्स बरोबर वजा दोन, वाय बरोबर डी वाय भागिले डी. डी वाय काढलेला आहे आठ भागिले या ठिकाणी वाय दोन आहे, आठ भागिले दोन, वाय बरोबर आठ भागिले दोन, बेचोक आठ. त्यामुळे उकल मिळाली आपल्याला एक्स वाय बरोबर या ठिकाणी एक्सची किंमत वजा दोन आणि वायची किंमत चार, वजा दोन चार. ओके. इंग्लिश माध्यमाच्या विद्यार्थी मित्रांनो, इथं कुठेही इंग्रजी लिहिलेली एकही ओळ नाही, त्यामुळं यासाठी इंग्रजी बोलण्यासाठी वेळ जाऊ नये. आणखी एखादं जादा उदाहरण आपण सोडवूया. उकलीला सोल्युशन म्हणायचे इंग्रजीमध्ये. ओके, एवढंच. त्यातलं चौथं आहे सहा एक्स वजा चार वाय बरोबर वजा बारा आणि आठ एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन.
या ठिकाणी डी काढताना एक्स आणि वायचा सहगुणक पहिल्या समीकरणासाठी सहा वजा चार, दुसऱ्या समीकरणासाठी आठ वजा तीन. ओके, सहा गुणिले वजा तीन, वजा तीन आहे, गुणिले आणि वजा तीन स्वतंत्र दाखवण्यासाठी इथं कंस गरजेचा आहे. वजा सूत्रातला आणि हे वजा चार कंसात लिहायचं, गुणिले आठ. सहा गुणिले वजा तीन वजा साहित्रिक अठरा वजा वजा अधिक आठ चौक बत्तीस, बत्तीसमधून सोळा अठरा गेले, या ठिकाणी चौदा उरले. डी बरोबर चौदा अधिक बत्तीस वजा अठरा अधिक चौदा. त्यानंतर आपल्याला डी एक्स काढायचे आहे. डी एक्स काढताना स्थिर पद आणि वायचा सहगुणक वजा बारा वजा चार आणि वजा दोन वजा तीन, वजा बारा वजा चार आणि वजा दोन वजा तीन. ओके, वजा दोन वजा तीन, वजा बारा गुणिले वजा तीन हा गुणाकार वजा करायचा आहे. वजा चार गुणिले वजा दोन ह्या दोघांची चिन्ह वजा आहेत म्हणून वजा चार गुणिले वजा दोन कंसात घातलेला आहे. वजा वजा अधिक बारा त्रिक छत्तीस, वजा वजा अधिक आणि वजा वजा चिन्हाचा एक दोन तीन वेळा वजा चिन्ह आहे. वजा चिन्हाचा विषय गुणाकार वजा असतो, वजा वजा अधिक आणि अधिक वजा वजा चार दोन आठ. त्यामुळे डी एक्स बरोबर छत्तीसमधून आठ गेले, उरले अठ्ठावीस. ओके, त्यानंतर डी वाय काढायचा आहे. डी वाय स्थिर पद, एक्सचा सहगुणक आणि स्थिर पद सहा वजा बारा आठ वजा दोन. ओके, एक्सचा सहगुणक आणि स्थिर पद डी वाय काढताना सहा वजा बारा आणि आठ वजा दोन, सहा वजा बारा आणि आठ वजा दोन बरोबर सहा गुणिले वजा दोन हा गुणाकार, या गुणाकारातून वजा कंसात वजा बारा गुणिले आठ, सूत्रातलं वजा आणि याचं वजा चिन्ह आहे म्हणून कंस घातला. सहा गुणिले वजा दोन गुणिले आणि वजा दोन म्हणून कंस घातला इथं. सहा गुणिले वजा दोन वजा बारा वजा वजा अधिक बारा आठे शहाण्णव. डी वाय बरोबर शहाण्णवमधून बारा गेले चौऱ्याऐंशी उरले. आता आपल्याला एक्स काढायचा आहे. एक्स बरोबर डी एक्स भागिले डी. काय आहे डी एक्स आपण काढलेला? अठ्ठावीस काढलेला आहे डी एक्स अठ्ठावीस आणि डी चौदा काढलेला आहे. त्यामुळे एक्स बरोबर चौदा दोन्ही अठ्ठावीस, दोन आलं. वायची किंमत डी वाय भागिले डी, डी वाय काढलेला आहे आपण चौऱ्याऐंशी, आत्ता काढला हा चौऱ्याऐंशी. ओके, भागिले डी आहे चौदा, वाय बरोबर चौदा संग चौऱ्याऐंशी सहा, त्यामुळं उकल मिळाली आपल्याला एक्स वाय बरोबर एक्सची किंमत दोन आणि वायची किंमत सहा, दोन आणि सहा. ओके. सरावासाठी आणखी एक उदाहरण आपल्याला घ्यायचं आहे. शेवटचं दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर दोन आणि एक्स वजा वाय छेद दोन बरोबर एक छेद दोन हे दुसरं त्यातलं आहे. ओके. या ठिकाणी पहिल्या समीकरणासाठी आपल्याला डी काढायचं आहे, दोन आणि तीन, दोन आणि तीन. ओके. त्यानंतर दुसऱ्या समीकरणासाठी एक्सचा सहगुणक एक आहे आणि वायचा वजा एक छेद दोन आहे, वजा हे एक आणि छेद दोन. ओके. त्यामुळे काळजी घ्या सोडवताना. दोन गुणिले वजा एक छेद दोन हा गुणाकार प्रथम त्या गुणाकारातून वजा करायचे आहेत तीन गुणिले एकचा गुणाकार, दोनला दोन गेले, वजा एक, तीन एक तीन वजा तीन, त्यामुळे डी मिळाला वजा एक वजा तीन वजा चार. ओके. तर आपल्याला डी एक्स काढायचं आहे. डी एक्स काढताना स्थिरपद आणि वायचा सहगुणक दोन तीन आणि एक छेद दोन वजा एक छेद दोन. ओके. दोन तीन आणि एक छेद दोन वजा एक छेद दोन. ओके. त्यामुळं बरोबर चिन्ह दोन गुणिले वजा एक छेद दोन कंसात लिहायचं, वजा चिन्ह असल्यामुळं हा गुणाकार या गुणाकारातून वजा करायचा आहे तीन गुणिले एक छेद दोनचा गुणाकार. आता दोनला दोन मुद्दाम घालवायचं नाही, कारण इथं छेद दोन आहे, पुन्हा आणि तिरकस गुणाकार करायला नको, हे अगोदरच लक्षात ठेवायचं. त्यामुळे इथे येणार आहे दोन गुणिले वजा एक वजा दोन छेद दोन आणि तीन एक तीन वजा तीन छेद दोन. इथं दोनला दोन घालवलं असतं, इथं वजा एक आलं असतं, छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार करावा लाग लागला असता. त्यामुळे दूरदृष्टी ठेवा. आता छेद समान आहे, अंशांची वजा दोन वजा तीन व बेरीज वजा पाच भागिले दोन वजा पाच छेद दोन हा डी एक्स मिळाला. ओके. त्यानंतर आपल्याला डी वाय काढायचा आहे. डी वाय काढताना एक्सचा सहगुणक आणि स्थिर पद दोन दोन आणि एक एक छेद दोन, दोन दोन एक आणि एक छेद दोन. त्यामुळं दोन गुणिले एक छेद दोन वजा दोन गुणिले एक हा गुणाकार पहिल्यांदा. आता इथं काढते नाही, इथं छेद नाही, त्यामुळे दोनला दोन गेले, एक वजा दोन बे के बे डी वाय बरोबर डी वाय बरोबर एक वजा दोन वजा एक. एक्स काढायचं आहे, डी एक्स भागिले डी, डी एक्स वजा पाच छेद दोन आहे, वजा पाच छेद दोन आणि त्याला हा डी आहे वजा चार, इथं गुणिले वजा चार करूया, त्यामुळं आपल्याला एक्सचं एक्सची किंमत मिळाली. इथलं वजा वजा अधिक, अंश पाच आहे, छेद पाच, चार दोन्ही आठ, पाच छेद आठ एक्सची किंमत. आणि वाय बरोबर डी वाय भागिले डी. डी वाय आहे वजा एक आणि डी आहे वजा चार. त्यामुळे वाय बरोबर वजा वजा चिन्ह गेले, वजा एक छेद चार. त्यामुळं उकल बरोबर एक्स वाय. एक्स आहे पाच छेद आठ आणि वाय आहे एक छेद चार. वजा वजा अधिक, एक छेद चार, इथं वजा वजा अधिक, वजा एक छेद वजा चार, वजा वजा अधिक एक छेद चार. उकल एक्स वाय पाच छेद आठ आणि एक छेद चार. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर स्वतः आपण लाईक करा, आपल्या सर्व दहावीतल्या विद्यार्थ्यांच्यासाठी हा शेअर करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या आणि विद्यार्थी मित्रांनो प्रोत्साहन द्या. हा सर्व आटापिटा खास आपल्यासाठी, आपली गुणवत्ता वाढावी, आपल्याला दहावीला पैकीच्या पैकी मार्क्स मिळावेत हा हेतू आहे. या प्रित्यर्थ हा आपल्यासाठी खटाटोप सुरू असल्यामुळं आपण प्रोत्साहित करावं. धन्यवाद.